मानकरी. डीजे जरा आवाज कमी ठेवा, डीजे थोडा आवाज कमी ठेवा, एकदम नॉमिनल ठेवा फक्त. जरा टाळ्या होत्या दहाव्या नंबरसाठी. यानंतर गावठी गटातलं नवव्या क्रमांकाचे पारितोषिक दिलं जाणार आहे. संतोष मोगरणकर, आपण पुढे या. संतोष मोगरणकर दिलं देतात. हे दहावंच आहे का तुमचं अजून? हा ठीक आहे, चला संतोष मोगरणकर या पुढे. नवव्या क्रमांकाचा गावठी गटातला मानकरी जय संभा प्रसन्न पाडगाव बादल आणि राजा, जोडीचा ड्रायव्हर होता सिद्धू गोपाळ. चला जय संभा पाडगाव सिद्धू गोपाळ, अरे बक्षीस घ्यायला तरी लवकर ये राजा, कायमच उशीर कसा तुला? चल घे, तुला नको असलं तर मी घे ना, एवढा उशीर तुझा कायम का रे बा? सगळ्याच गोष्टी पाडगाववाले अहो कधीतरी लवकर या. यानंतर गावठी गटातलं आठव्या क्रमांकाचं पारितोषिक,
संतोष मोगरमकर.
आठव्या आठव्या क्रमांकाचं पारितोषिक या ठिकाणी दिलं जाणार आहे. उमेशजी शिवगण आपण पुढे या. आणि आठव्या क्रमांकाचा मानकरी आई जुगाई जय हनुमान प्रसन्न चोरवणे लारा आणि सर्जा, ड्रायव्हर होता विहांग जाधव. त्यानंतर मंगेश शिवगण आपण पुढे यायचं आहे आणि सातव्या क्रमांकाचे पारितोषिक घ्यायचं आहे. मंगेश शिवगण, रोख रुपये, मानाची ढाल आणि मनगटी घड्याळ. आले का शिवगण, आले का? आणि सातव्या नंबरचा मानकरी विष्णू दुडे देवदे लांजा, चंदन आणि मुरली. अहो सगळे एकदम देत चला हो, सगळे एकत्र द्या, ढाल पाकिट घड्याळ सगळे एकदाच द्यायचं, सारखं सारखं असं वेगळे वेगळे नका देऊ.
राजेंद्र आंबेकर आपण पुढे या. राजेंद्र आंबेकर सहाव्या क्रमांकाचं पारितोषिक आपल्या हस्ते द्यायचं आहे. राजेंद्र आंबेकर आले का? आणि सहाव्या नंबरची विजेती जोडी सुरेश झेपले बागवाडीकरांचा भुत्या आणि बाळ्या. यानंतर माजी नगरसेवक राजेंद्र गौंडी साहेबांना विनंती करेन की आपण पुढे यायचं, आपल्या शुभ हस्ते पाचव्या क्रमांकाचं पारितोषिक दिलं जाईल. राजेंद्र गौंडी साहेब. आणि या मैदानावरचा गावठी गटातला पाचव्या नंबरचा विजेता सांब धनेन घाटिवळे नंद्या आणि बंड्या, ड्रायव्हर होता तन्मय शिंदे. महेंद्र आंबेकर आपण पुढे या. महेंद्र आंबेकर, पुढचं पारितोषिक महेंद्र आंबेकर आपल्या हस्ते दिलं जाणार आहे. महेंद्र आंबेकर चौथ्या क्रमांकाचं पारितोषिक द्यायचं आहे. आणि चौथ्या नंबरचा विजेता आहे प्रसाद डोरे वेरवलीकरांचा राणा आणि सोन्या, जोडीचा ड्रायव्हर सिद्धू गोपाळ. महेंद्र आंबेकर द्या तुम्ही चार नंबरचं पारितोषिक द्या. यानंतर सन्माननीय बाबाशेठ साळवी त्यांना आहेत ते आहेत. सचिन केतले साहेब आपण पुढे यायचंय. गावठी गटातलं तिसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक आपल्या हस्ते दिले जाणार आहे. सचिन खेतले साहेब या पुढे. रोख रक्कम, मानाची ढाल आणि मनगटी घड्याळ. आणि तिसऱ्या नंबरचा मानकरी बावा गुरव मार्लेश्वर, गेल्या वर्षी पण तिसरा आणि या वर्षी पण तिसरा, राजा आणि लाडक्या, ड्रायव्हर होता विहांग जाधव. प्रत्येक ड्रायव्हरसाठी मनगटी घड्याळ इथं पुरस्कृत केलेला आहे. यानंतर दुसऱ्या क्रमांकाचे पारितोषिक देण्यासाठी देवरुख नगरपालिकेचे माजी नगरसेवक उपनगराध्यक्ष सन्माननीय अभिजितजी शेट्टे साहेब यांच्या शुभ हस्ते दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक तिथंच द्या ना त्यांच्याजवळ. त्यांना खाली नका पाठवू, कशाला खाली पाठवलं दादा, वरतीच्या तुम्ही शेट्टे साहेब वरतीच थांबा, ते येतील घ्यायला वरती.
शेट्टे साहेबांच्या हस्ते दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक दिलं जाईल. रोख रक्कम, मानाची ढाल आणि मनगटी घड्याळ ड्रायव्हरसाठी. आणि दोन नंबरची मानाची जोडी तन्मय शिंदे घाटोलेकरांचा सोन्या आणि चण्या, ड्रायव्हर होता बंटी शिंदे. घेणारे हा वरती आला तरी चालेल, घेणारे एका बाजूला ड्रायव्हर एका बाजूला मालक, बस झाले. हा ढाल खालीच ठेवा, पाहुण्यांचे चेहरे दिसू द्या. हा आणि या मैदानावरचं गावठी गटातलं पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक देण्यासाठी मी सन्माननीय प्रशांतजी यादव साहेबांना विनंती करणार आहे की आपण आपल्या शुभ हस्ते प्रथम क्रमांकाचं पारितोषिक द्यायचं आहे. रोख रक्कम, मानाची ढाल आणि मनगटी घड्याळ. पुढे करा, पुढे करा, अजून पुढे करा. आणि गावठी गटातला पहिल्या नंबरचा मानकरी भैरी चंडिका प्रसन्न बोरगाव तालुका चिपळूण यांचा शंभू आणि बच्चा आणि ड्रायव्हर होता राजू लाड शिरवलीकर. चला बोरगाववाले या, ड्रायव्हर या. ओ बोरगाववाले चला पटकन घ्या ड्रायव्हर, तुम्ही घ्या पैसे ताब्यात सगळे घ्या, त्यांना नाही यायचं तर राहू द्या. लोक बक्षीस घ्यायला पण पुढे येत नाही. हा समोर बघा तिकडे टोपीवालं, असू दे असू दे त्यांना. हा बस. अभिनंदन सगळ्या गावठी जोडीच्या चालक मालकांचं. आपण पुढे या परकर परशुराम आपल्या शुभ हस्ते दहाव्या नंबरचं पारितोषिक दिलं जाणार आहे. आणि घाटी गटातला दहाव्या नंबरचा मानकरी साईश भोपळे देवरुखकरांचा महाराज आणि लक्षा, ड्रायव्हर होता छोट्या जाधव. हा समोर बघा, समोर बघा. यानंतर बाबूदादा गडशी, बाबूदादा गडशी पुढे या. अभिनंदन साईश. बाबू गडशी पुढे या लवकर, आपल्या हस्ते बक्षीस द्यायचं आहे. घाटी गटातला नवव्या क्रमांकाचा मानकरी रोनिक नाचणकर रत्नागिरीकरांचा गण्या आणि चित्र्या, ड्रायव्हर होता गणेश राऊत. समोर बघा, समोर बघा. भाऊ मोगरमकर, भाऊ मोगरमकर आहेत का? त्याने पुढे या. भाऊ मोगरमकर या लवकर पुढे. आठव्या क्रमांकाचं पारितोषिक भाऊ मोगरमकर देतील. आणि आठ नंबरचा मानकरी बाबूराव पाटील शाहूवाडीकरांचा लक्ष आणि सरकार, ड्रायव्हर होता छोट्या जाधव.
छोट्या जाधव किती घड्याळ बांधणार आहे हातात, चार पाच घड्याळ एकट्याला मिळणार आहे. यानंतर मिलिंद आंबेकर आपण पुढे या. मिलिंद आंबेकर सातव्या नंबरचं पारितोषिक आपण द्यायचं. मिलिंद आंबेकर. सात नंबरचा मानकरी आहे सोमबा महादोबा प्रसन्न देवदेकरांचा सुंदर आणि परशा. पुन्हा एकदा ड्रायव्हर छोट्या जाधव. यानंतर सचिन खेतले आपण पुढे या. सचिन खेतले साहेब, खेतले साहेब झालेत ना तुम्ही? थांबा, मिस्त्री साहेबांना आपण देऊया. सर मिस्त्री साहेब तुमच्या हस्ते पारितोषिक द्या. सहा नंबर विरोबा मानाई प्रसन्न विवलीकरांचा टार्झन आणि बावऱ्या, ड्रायव्हर होता प्रसाद शिंदे. यानंतर मंगेश शिवगण आपण पुढे यायचं. पाचव्या नंबरचं पारितोषिक देण्यासाठी मंगेश शिवगण. करंडे साहेब आपण या पुढे. करंडे पत्रकार या तो खालून या, खालून या जरा. पाचव्या नंबरचं पारितोषिक दिलं जाणार आहे. आणि पाच नंबरचा मानकरी दुर्गादेवी रवळनाथ प्रसन्न ओझरकरांचा शंभू आणि संग्राम, ड्रायव्हर होता सिद्धूदादा गोपाळ. दीपकजी केरले आज शंभू पाचव्या नंबरवर जातोय. या पत्रकारांच्या हस्ते त्यांना सन्मानित केलं जाणार आहे. बाई बाईत आपल्या शुभ हस्ते चौथ्या क्रमांकाचं पारितोषिक दिलं जाणार आहे. आणि चार नंबरचा मानकरी तन्मय गोपाळ, अर्थातच वरदान बादल ग्रुप निवेकरांचा संजय आणि बादल. या वरती या, वर चढा. यानंतर सन्माननीय बाबाशेठ साळवी आपल्या शुभ हस्ते पुढचं पारितोषिक दिलं जाणार आहे. तीन नंबरचं पारितोषिक बाबाशेठ साळवीकडे तीन नंबरची ढाल आणि पाकिट द्या. आणि या मैदानावरचा तीन नंबरचा मानकरी रोहित जाधव कोसुमकरांचा छोटा शंभू आणि मोठा शंभू, ड्रायव्हर होता विहांग जाधव. यावरती या.
तीन नंबरचं पारितोषिक दिलं जात आहे. यानंतर दोन नंबरचं पारितोषिक देण्यासाठी मी बारक्याशेठ बने यांना विनंती करेन की आपण आपल्या शुभ हस्ते दुसऱ्या नंबरचं पारितोषिक द्यायचं आहे. आणि या मैदानावरचा दोन नंबरचा मानकरी जय सांबा पाडगावकरांचा सुंदर आणि जादू. एक घाटी पळाला होता, एक गावठी पळाला होता, तरी देखील दुसरा नंबर मारला. ड्रायव्हर होता स्वतः सिद्धू गोपाळ. आणि यानंतर सन्माननीय प्रशांतजी यादव साहेब, बारक्याशेठ बने साहेब, अभिजितजी शेट्टे साहेब, शेट्टे साहेब पुढे या आपण जरा या इकडे. सर्व मान्यवर एकत्र येतील आणि या मैदानाचा घाटी गटाचा एक नंबरचा मानकरी कावळा एक्सप्रेस हाती म्हणजे संजय वामन सावंत बांबरकरांचा सावकार आणि लाडक्या ड्रायव्हर होता गुलाल किंग छोट्या जाधव. एका बाजूला मालक, एका बाजूला चालक. अभिनंदन दोघांचं. समोर बघा. कमान डीजे हो दे जोरात.